Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. मागील काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसामुळे हाहाकार माजलेला आहे आणि याच पावसामुळे नाशिकच्या धरणातून जे काही पैठणच्या नाथसागरामध्ये या ठिकाणी पाणी विसर्ग चालू आहे आणि पैठणच्या नाथसागरातून जवळपास 3 लाख क्युसेस पाणी गोदावरी पात्रात या ठिकाणी सोडण्यात आलं आहे. आणि याच पाण्यामुळे प्रत्येक गोदावरी पात्राच्या ठिकाणी जे काही गावं आहेत ते गावं पूर्णपणे पाण्याखाली गेलेत. काही गावांचा रस्ता त्या ठिकाणी बंद झालेला आहे, अनेकांचा संपर्क त्या ठिकाणी तुटलेला आहे. पहिली गोष्ट तर आज गेवराई तालुक्यातील गोदावरी पात्रात राजापूर या ठिकाणी मी आलेलो आहे आणि राजापूरमध्ये येत असताना या ठिकाणी फाट्यापासून काही अंतरावर असलेलं राजापूर गाव, 2 किलोमीटर अंतरावर असलेलं राजापूर गाव, या गावामध्ये जाण्यासाठी जो काही रस्ता आहे हा रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. आणि प्रशासनाने जे काही गावकऱ्यांना जे काही आवाहन केलं होतं त्या आवाहनाला गावकऱ्याचा कसा प्रतिसाद भेटतोय या ठिकाणी प्रत्येक पदाधिकारी भेट देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि लोकांच्या जे काही सहानुभूती आहे या सहानुभूतीच्या माध्यमातून लोकांना स्थलांतर कशा पद्धतीने करण्यात येतं या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता ही जी गोदावरी पात्र आहे या गोदावरीच्या पात्र जवळपास गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर हे कापशीचा वाडा आहे, 3 किलोमीटर अंतरावर या ठिकाणी गोदावरीचं पाणी तुंबून पूर्णपणे गावाच्या दिशेने म्हणजे विरुद्ध दिशेला पाणी तुंबत चाललंय. आणि या ठिकाणी प्रशासनाचे जे काही लोक आहेत, प्रशासन नुसतं हे पाहतायत, येत आहेत, जात आहेत, नेमकी प्रोसेसिंग कशी असेल याच समस्यासाठी आपण जाणून घेणार आहोत. आपण स्वतः या पाहण्याची पाहणी करण्यासाठी स्वतः जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सुरेशराव हत्ते हे सध्या नदीपात्राच्या ठिकाणी गावकऱ्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन त्यांची माहिती घेत आहेत आणि सहानुभूतीच्या माध्यमातून त्यांनी जे गावकऱ्यांना एक स्थलांतर कशा पद्धतीत करावं आणि आपल्या जीवाची थोडी काळजी घ्यावी, जनावरांना म्हाताऱ्या माणसांना या ठिकाणी कशा प्रोसेस माध्यमातून करावं, आपण त्यांना विचारणार की आपण आता ही जे काही पाहणी करणार आहेत या पाणी संदर्भामध्ये कशा पद्धतीने पाणी करतायत आणि पाणी करत असताना काय सांगाल. आता तुम्ही गोदावरी पात्राच्या ठिकाणी राजापूर या गावात आहात, गावामध्ये येत असताना तुम्हाला पाण्याचा विसर्ग वाढलाय आणि लोकांना काय पद्धतीमध्ये कशा पद्धतीने तुम्ही आपण आवाहन कराल?
राजापूर गावामध्ये जवळपास 600 लोक त्या ठिकाणी अडकलेले आहेत. ते काही बाहेर निघायला तयार नाहीत, त्यांना येण्याचा रस्ता बंद झालेला आहे पूर्ण. त्यामुळे आम्ही सर्व या ठिकाणचे काही गावकरी वस्तीवरले लोक आम्ही त्या गावकऱ्यांना भेटायला चाललो आहे. आणि जवळपास 1 किलोमीटर असे कमीत कमी या रोडवर पाणी आहे आणि त्यामुळे रस्ता तिकडे जाण्याची शक्यताच नाही, होडीनेच जावं लागतं. तर शासनाला एवढीच या ठिकाणी विनंती की भविष्यामध्ये जर ह्या लोकांचे रोडसाठी आणि रस्त्यासाठी सोय करायची असेल तर गंगावाडी ते राजापूर हा रस्ता होणं गरजेचं आहे. तो रस्ता जर झाला तर लोकांना बाहेर निघू शकतात.
ह्या रस्त्यावर 1 किलोमीटरच्या याच्यावर पाणी येत असल्यामुळे इकडून काही उपयोग नाही. म्हणून ह्या लोकांचं जे जायकवाडीतून जे पाणी 3,08,000 क्युसेस पाणी सुटलेलं आहे ते आता फार मोठं भयानक परिस्थिती आहे. जवळपास ह्या शेतामध्ये पूर्णतः पाणी आलेलं आहे, कापसं वायाला गेले, ऊसातून पाणी गेले, म्हणजे कुठलेच पीक राहिलेलं नाही शेतकऱ्यांचं.
2006 मध्ये गोदावरीच्या पात्रामध्ये असाच प्रकारचा पूर आला होता आणि त्या टायमाला महाराष्ट्र सरकारने जे काही पुनर्वसनसाठी जे काही गावकऱ्यांनी हे पत्रव्यवहार केला होता आणि त्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून पुनर्वसन व्हावं ही गावकऱ्याची मागणी होती, पण अद्यापही पुनर्वसन झालेलं नाही. यावर आपण शासनाला काय दारोदार?
नाही, या ठिकाणी शासनाने पुनर्वसन केलं होतं, परंतु त्या ठिकाणी जिथं पुनर्वसन केलं त्या ठिकाणी वस्ती बसली, लोकांना आता राहण्याची सोयच नाही. आणि शासनाने आता याचा सर्वे करावा आणि ह्या लोकांना पुनर्वसन देण्यासाठी या ठिकाणी तिथे कुठे जागा उपलब्ध करून देऊन या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करावा.
महाराष्ट्र सरकारने जे काही आता नवीन नियम काढला गेला आहे की जे काही पिकांचं नुकसान झालेलं आहे, सरसगट शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की पिकांचे पंचनामे करता डायरेक्ट सरसगट हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावं, पण प्रशासन अजून त्यावर कसल्याही प्रकारची गंभीरता घेत नाही. आपलं मत काय असेल की आपण प्रशासनाला कुठल्या आव्हाने सांगू शकतो?
नाही, ही परिस्थिती जर पाहिली आता ह्या पुरामुळं तर इतकं पूर्ण नादुरुस्त लोकात झाले, शून्य या ठिकाणी उत्पन्न काहीच राहिलेलं नाही. त्यामुळं 50,000ची या ठिकाणी मागणी आहे लोकांची आणि आमची मागणी आहे. त्यामुळे शासनाने 50,000 रुपये द्यायला काही हरकत नाही.
आपण नागरिकांना आपल्या माध्यमातून जे काय आता तुम्ही पूरग्रस्त पाहणी करतायत, आपण आपल्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल आणि जेणेकरून लोकांचा जीव धोक्यात न घालता त्या लोकांचं स्थलांतर कुठल्या पद्धतीत व्हावं ही आपली अपेक्षा आहे?
नाही, या ठिकाणी 2 दिवसापूर्वीच मी आव्हान केलं होतं, लोकांना विनंती केली होती की ज्या लोकांना पुराचा तडका बसू शकतो त्या लोकांनी तलवाडा आहे त्या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी कॉलेज आहे, राहण्याची सोय केलेली आहे, काही माध्यमिक महाविद्यालय आहेत, ह्या 2-4 ठिकाणी सोय केलेली आहे. त्यामुळे लोकांना विनंती करतो आणि आताही त्या ठिकाणी आम्ही विनंती करण्यासाठी चाललो तर आता धोका आहे, तुम्ही बाहेर निघा आणि त्या ठिकाणी राहण्याची सोय करू.
या ठिकाणी काही गावातील नागरिक आहेत, त्यांना आपण विचारलो की आपण आपल्या माध्यमातून आपण काय आवाहन कराल की आपल्या गावाला सध्या पुराचा वेढा पडलेला आहे, आपण प्रशासनाला काय आवाहन कराल आणि प्रशासनाच्या माध्यमातून आपण कुठली विनंती मागाल?
प्रशासनाने प्रथम पहिली गावाचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आज लोक 600 लोकसंख्या गावामध्ये अडकलेली आहेत, त्यांना हत्ते साहेबांच्या कॉलेजवर स्थलांतर करण्यासाठी काही बोटी नावी याची बंदोबस्त करणं गरजेचं आहे.
मागील काही दिवसामध्ये माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी हे जे पुलाचं जे काही एस्टिमेट तयार केलं होतं आणि एस्टिमेटच्या माध्यमातून हा पूल मंजूर करण्यात आला, अद्यापही काम झालं नाही. आपण आपल्या माध्यमातून माजी आमदारांना काय विनंती कराल आणि प्रशासनाला याच्यावर काय जॉब चालला?
पाणी कमी झाल्याच्या नंतर लवकरात लवकर काम चालू करून पूल हे करून घ्यावं, पूर्ण करावं.
पूर्ण करा.
या ठिकाणी काही प्रशासनाचे लोक आपल्यापर्यंत आलेत का?
नाही, आलते काल, पण इथपर्यंतच आले, गावामध्ये कोणी आलं नाही.
गावामध्ये कोणी आलं नाही?
नाही नाही
गावाची कंडिशन काय आहे प्रशासनाच्या लोकांना देखील माहिती नाही.
नाही नाही, फाट्यावरच आले आणि इथूनच फोटो म्हणजे इथूनच वापस गेले, गावात कोणी आलं नाही.
या ठिकाणी गोदावरीच्या पात्रामध्ये जे काही पाण्याचा विसर्ग होत आहे आणि या पाण्याच्या विसर्गामध्ये पूर्णपणे राजापूर गावामध्ये आणि प्रत्येक गोदावरीच्या पात्राच्या काठावर बसलेले प्रत्येक सर्व गाव या ठिकाणी पाण्याखाली गेले आहेत आणि गावांचा संपर्क तुटला आहे. प्रशासनाची ही जी बग्याची भूमिका ही कुठपर्यंत चालणार आहे? प्रत्येक शेतकऱ्यांचं या ठिकाणी या परतीच्या पावसामुळे नुकसान झाले आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्याला हवालदिल झाल्यामुळे येणाऱ्या दिवाळीच्या सणामध्ये त्यांना कशा पद्धतीने दिवाळी साजरी करावा हा मोठा त्यांचा प्रश्न पडलेला आहे. आणि जर प्रशासन असं जर डोळेझाकपणा जर करत असेल तर सर्वसामान्य माणसांनी न्याय मागायचा कोणाकडे, ही व्यथा मांडायची कोणाकडे? जर याची जर दखल न घेतली तर प्रशासन नेमकं करतं तरी काय, असा प्रसंतप्त सवाल या ठिकाणी नागरिकातून उपस्थित होतोय. आज जर प्रशासनाचे लोक या राजापूर गावामध्ये जर उपस्थित नाही झाले तर जवळपास गावामध्ये 600 ते 650 लोक पुराच्या वेड्यामध्ये अडकलेले आहेत. मग प्रशासन नेमकी आपली भूमिका काय करणार आहे हेच पाहण्यासाठी आपण पाहत राहा बहुजन सैनिक महाराष्ट्र. कॅमेरामॅन हत्तीसोबत मी सुरेश गांधले, तलवाडा, बीड.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.